नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनेलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. दोन हजार तेवीसच्या कापूस आणि सोयाबीन पिकाबाबत अर्थसहाय्य देण्याबाबतचा जी आर आलेला आहे. तर पाहूया काय आहे हा जी आर. हा जी आर दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबतचा आहे. हा दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीसला आलेला आहे. तर प्रस्तावना पाहूया. माननीय उपमुख्यमंत्री तथा मंत्री वित्त यांनी दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या अतिरिक्त अर्थसंकल्पीय भाषणामध्ये कापूस व सोयाबीन पिकांचा राज्याच्या शेती उत्पन्नामध्ये मोठा वाटा आहे. मागील वर्षी आंतरराष्ट्रीय घडामोडी व अन्य कारणांमुळे झालेल्या किमतीतील घसरणीमुळे शेतकऱ्यांना नुकसान सोसावे लागले. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी खरीप पणन हंगाम दोन हजार तेवीस चोवीसमध्ये कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दोन हेक्टरीच्या मर्यादित प्रति हेक्टरी पाच हजार रुपयांचे अर्थसहाय्य देण्याची घोषणा केली आहे. या घोषणेच्या अनुषंगाने राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट रुपये हजार व पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर पाच हजार रुपये अर्थसहाय्य देण्यासाठीचा प्रस्तावास माननीय मंत्रिमंडळाच्या दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीसच्या बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. त्या अनुषंगाने शासन निर्णय निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्याबाबत शासन निर्णय पुढीलप्रमाणे. तर आता आपण शासन निर्णय पाहू. तर शासन निर्णय एक, राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट हजार व पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर पाच हजार रुपये अर्थसहाय्य देण्याबाबत मान्यता देण्यात आली आहे. तर वरीलप्रमाणे अर्थसहाय्य अदा करण्याकरिता कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी रुपये एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस पॉईंट चौतीस कोटी व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी रुपये दोन हजार सहाशे सेहेचाळीस पॉईंट चौतीस कोटी अशा एकूण रुपये चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी इतक्या खर्चास मान्यता देण्यात येत आहे. तीन, सदरचा खर्च कापूस, सोयाबीन व इतर तेलबिया उत्पादक शेतकऱ्यांच्या उत्पादकता वाढ व मूल्य साखळी वाढ विशेष कृती योजनेच्या लेखाशीर्ष दोन चार झिरो एक बी चार एक नऊ खाली करण्यास मान्यता येत आहे.
तर चार नंबर पाहूया. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठीचे पात्रतेचे निकष पुढीलप्रमाणे. तर काय पात्रता आहे यासाठी? राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट रुपये एक हजार व पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर रुपये पाच हजार अर्थसहाय्य राहील. त्यानंतर दोन नंबरची पात्रता, राज्यातील ज्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणी ॲप किंवा पोर्टलद्वारे कापूस व सोयाबीन लागवडीची नोंद केली आहे, असे नोंदणीकृत शेतकरीच अर्थसहाय्याकरिता पात्र ठरतील. म्हणजे ज्यांनी फक्त ॲप आणि पोर्टलद्वारे लॉग इन करून लागवडीची नोंद केलेली आहे, तर असे शेतकरी यासाठी पात्र असणार आहेत. पुढे पाहूयात. ई पीक पाहणी ॲप किंवा पोर्टलवर नोंद असलेल्या क्षेत्रानुसार व त्या प्रमाणातच गणना करून अर्थसहाय्य राहील. तर चार नंबरची पात्रता, सदर शेतकऱ्यांना ऑनलाईन प्रणाली व सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे शेतकऱ्याच्या आधार लिंक बँक खात्यामध्येच केवळ थेट लाभ हस्तांतरणाच्या म्हणजे डी बी टीच्या माध्यमातून अर्थसहाय्य जमा करण्यात येणार आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांचं आधार कार्ड बँकला जमा असणार आहे, ज्या अकाउंटला लिंक असणार आहे, तर त्या त्याच अकाउंटमध्ये हे अर्थसहाय्य येणार आहे. सदर योजना दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठीच मर्यादित आहे. म्हणजे फक्त जे दोन हजार तेवीससाठीचे कापूस आणि सोयाबीन उत्पादक होते त्यांच्यासाठीच मर्यादित आहे. पाच नंबरची पात्रता, सदरचे अर्थसहाय्य वितरित करण्यासाठीची कार्यपद्धती स्वतंत्रपणे कळवण्यात येईल. सहा नंबर, सदर शासन निर्णय मंत्रिमंडळाच्या दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीसच्या बैठकीत मिळालेल्या मान्यतेनुसार व वित्त विभागाच्या अनौपचारिक दि संदर्भ क्रमांक दोनशे अठ्ठावीस दोन हजार चोवीस व्यय एक दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीसनुसार प्राप्त सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा सांकेतिक क्रमांक इथे दिलेला आहे. तर हा आदेश डिजिटल स्वाक्षरीद्वारे साक्षांकित करून काढण्यात येत आहे. तर महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने तर खाली प्रती दिलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तर हा होता दोन हजार तेवीस कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठीचा जी आर आणि त्याची पात्रता. ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.